पेंट खोपुली मार्गावर आंबेडघर आणि मावळा प्रतिष्ठानाच्या विद्यमाने पुढाकार घेत मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष मंगेश दळवी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तसेच स्वातंत्र्य दिनाच्या शुभदिनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकाच्या नामफलकाचे अनावरण करण्यात येऊन भगवान बज फडकवण्यात आला यावेळी छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या नामाचा धोलताशांच्या गजरात जयघोष करण्यात आला माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकाचे उद्घाटन करण्यात आले यावेळी माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या समवेत रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्ष विनिमा पाटील मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष मंगेश दळवी डी पाटील महादेव दिवेकर बापू दळवी शिरीष मानकवळे मंगेश गायकर अध्यक्ष पी पाटील नरेश खेडे दिनेश खैरे हरेश वीर मदन पाटील प्रमोद लंबाडे रामा लेंडी अनिल खामकर संदीप काईकर मितेश पाटील रोशन ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच ग्रामस्थ शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते आंबेडकर आणि मावळा प्रतिष्ठान यांच्या संकल्पनेतून आणि संयुक्त परिश्रमातून गणपती वाडी पेण बायपास मार्गावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकाचे उद्घाटन करण्यात येत आहे ही मोठी आनंदाची घटना आहे

म्हणून या चौकाच या ठिकाणी नामकरण तुम्ही आणि सर्व मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो मित्रांनो खर तर अनेक जागी मंडळी या ठिकाणी आहेत मी सगळ्यांची नावं न घेता बंधू भगिनी या शब्दाला या ठिकाणी सुरुवात करतो आणि या चौकाच तिथे आंबेगाव ग्रामपंचायत आणि केवळ एक वर्षापूर्वी ज्या मावळा प्रतिष्ठानची या ठिकाणी स्थापना झाली आणि त्यानं आपल्या कर्तृत्वानं या ठिकाणी गगनापर्यंत या ठिकाणी काम करण्याचा मानस व्यक्त केला आणि गेल्या वर्षभरात तो या ठिकाणी पूर्ण देखील केला या दोघांच्या संयुक्त परिश्रमातून हे या ठिकाणी या चौकाची इथे उभारी झालेली आहे मी या दोन्ही संस्थांचे या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे आभार पहिल्यांदा या करता व्यक्त करणार आहे की सर्व तुम्ही मंडळी कष्ट करता भाई तुम्ही मंडळी कष्ट करता ग्रामपंचायतीची सगळे तुम्ही सरपंच मंडळी कष्ट करता तुम्ही कष्ट करता तुम्ही सर्व मंडळी कष्ट करता आणि आरोप होण्याचा महान मात्र आम्हाला सर्व जनतेला घेता त्याबद्दल मी सर्वात पहिल्यांदा तुमचा या ठिकाणी मी आभार मानणार आहे आणि दुसरा आभार मी तुमचा एवढा करता मानणार आहे की आज स्वातंत्र्याचा हा असलेला दिवस पण स्वातंत्र्याची छत्रपती चा शिवाजी नंतर हे स्वातंत्र्य राजांनी मिळवलं ते आता परतंत्र्यामध्ये आहे की काय अशा पद्धतीचा अंधकार ज्यावेळी या महाराष्ट्रावर ज्यावेळी या ठिकाणी साकारला होता सावटला होता त्यावेळी एक या ठिकाणी सूर्य या ठिकाणी जन्माला आला आणि

या मराठा साम्राज्याचा होईल काय साडी माळी कोळी कुणबी मराठा ब्राह्मण या सर्वांनी काय होईल अशी त्या ठिकाणी अडचण त्यावेळी मराठ्यांमध्ये सुद्धा दुही स्थापन झाली होती आणि त्या दुहीचा परिबाग म्हणून आपला राजा छत्रपती संभाजी राजा या ठिकाणी पकडला गेला पण पकडल्यानंतरच्या काही दिवसामध्ये छत्रपती संभाजी राजांनी जे ठिकाणी दाखवला म्हणजे असं म्हणतात की संभाजी राजे कधीच कुठली लढाई हरले नाही असताना दीड महिने त्यांनी ज्या पद्धतीचा पराक्रम होण्यापेक्षा ज्या पद्धतीची सहनशीलता ज्या पद्धतीच्या यात्रा त्यांनी या ठिकाणी घेतल्या त्याच यात्रेनी औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रामध्ये होण्याकरता पाया या ठिकाणी घातला आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींचे मनापासून या ठिकाणी आभार मानेन तुमचा आमचा सर्वांचा युवा नेता मंगेशभाई याचे तर मी मनापासून आभार मानेन कारण त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी संघटित केल्या शेवटी काय असत की संघटन करणं ह्याला सुद्धा खूप महत्व असत कुणाच्या प्रत्येकाच्या डोक्यात नसतं आलंय पण त्याच्या डोक्यात आलं तुमच्या डोक्यात आलं सर्वांच्या डोक्यात आलं त्याबद्दल मनापासून मी त्याचे या ठिकाणी युवा नेता म्हणून तुमचा आमचा या ठिकाणी मी मनापासून त्याचं स्वागत करेल यावेळी मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष मंगेश दळवी यांनी सांगितले की पेंट खोपोली मार्गावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकाचे उद्घाटन करण्यात आले आहे याचे कारण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची केवळ जयंती आणि पुण्यतिथी साजरी न करता या हिंदवी शुरवीराच्या बलिदानाची आठवण तेवत ठेवण्यासाठी धर्मवीर संभाजी महाराजांच्या चौकाच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले आहे यापुढे तुम्हाला कोणी विचारले तर तुम्ही मोठ्या अभिमानाने म्हणाल की मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात उभा आहे आज छत्रपतींच्या मावळ्यांच्या सहकार्यातून महाराजांच्या चौकाचे उद्घाटन होत आहे असेच मावळा या शब्दाला जपून काम करण्यात येईल असे त्यांनी सांगितले चा, आज छत्रपती संभाजी महाराज हे चौक याच कारणाने एवढंच केलेलं आहे की खरं म्हणजे इकडे गाड्या यायच्या पेड शहरामध्ये शनिवार रविवार गर्दी व्हायची कुठं तिथं दिशा दर्शन लावलेले नव्हते त्याच्यामुळे शहरवासी राऊ ठेवायचं मग याला सुशोभित करूया सुशोभित करण्याचं ठरलं ठरल्याच्या नंतर सुशोभित करताना ग्रुप ग्राम पंचायत केलं आणि त्यांनी सांगितलं की खूप चांगली गोष्ट करताय मनापासून सात आठ दिवस प्रत्येक आंबेगावचा ग्रामपंचायतीचा माणूस इथे उभा राहून ही गोष्ट करायचा अतिशय चांगल्या पद्धतीने मी मनापासून सांगतो की संदीप भाई येतो तर या भरती जाऊन यांनी शिडी लावून त्यांनी विचाराने कलर लावलं त्यांनी मनापासून केवढं साथ एवढी सहकार्य आंबेगावकरांनी दिली आणि स्मारकाला संभाजी महाराजांचं नाव का दिलं याचं एकच मिनिटात सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज हे फक्त जयंती आणि पुण्यतिथी करता आठवण्याची नावं नाही आहेत आपल्यासाठी आयुष्य त्यांनी वेचलं म्हणजे संभाजी महाराजांनी तर आपली कातडी आपली नख आपले डोळे आपली जीभ दिली पण जो माणूस खाल्ला नाही त्या राजाच आठवण हे फक्त आणि नसावी तुम्ही कधी या मार्गाने जाल मुलं जातील जातील तुम्ही तेव्हा कधी विचारलं कुठे उभा आहे अभिमानाने बोलता आलं पाहिजे मी छत्रपती संभाजी महाराजांच्या उभा आहे तेव्हा जाल याल उभा राहाल का कार्यक्रमाला याल इथे हॉलच्या कार्यक्रमाला याल त्यावेळेला लांबून आणलेला पुण्याचा माणूस जेव्हा इथं उभा राहील जेव्हा काय तू मागे राहिलेल्या गाडी विचारली की कुठं उभा तर तो सांगेल तिथं सर्वात उंच भगवा ध्वज लागलाय आणि खाली संभाजी महाराजांचं चौक आहे मी तिथं उभा आहे अशी वास्तू अशा करण्यासाठी घडवले आणि मला मावळा प्रतिष्ठानच्या दादा सर्व सदस्यांचा मी सर्थ मनापासून धन्यवाद देतो की अतिशय दादा खरोखर मावळाला म्हणजे मावळा कसा असावा आमचं पक्क ठरलंय इथं कोणाला सरदार ना व्हायचं नाही आणि कोणाला तर राजाचं निश्चित व्हायचं नाही लढाई लढून त्या खिंडीमध्ये पावन खिंडीमध्ये झालेला बाजी प्रभू वेळ हो पण कष्टाने या मावळा या शब्दाला जपू ही खात्री तुम्हाला देतो आणि त्याचप्रमाणे ही लोक ही पोरं कष्ट करतात मी बरं सांगतो काही गोष्टी इथल्या मजुरीच्या झाल्या बाकी सगळ्या समाधानातून पोरांनी केल्या एवढी सगळी पूर्ण कामाची आहेत कष्टाची आहेत धंद्याची आहेत पण आपला वेळ देतात येतात आणि संभाजी शिवाजी राजांचं नाव जपण्यासाठी प्रयत्न करतात मी मनापासून सगळ्यांचा धन्यवाद देतो तुमच्यामुळंच मावळा प्रतिष्ठान उभा आहे हे पुन्हा एकदा सांगतो जनोदय करिता विनायक पाटील पेड